IB7 news, आवाज नव्या युगाची.
मधुमेह से पाएं छुटकारा, हर तरह के नशा से मुक्ति, महिलाओं की समस्या एवं जोड़ों के दर्द से मुक्ति, इन सभी बीमारियों का हमारे पास है सटीक और हर्बल 100% इलाज. तो आइए, समर्थ बहुउद्देशीय विकास संस्था limited, innovative product of India.
लगातार पेशाब, डिहाइड्रेशन, भूख न लगना, वजन कम होना, थकान, चक्कर आना, घाव जल्दी न भरना, त्वचा की समस्या, आंखों की समस्या, सेक्स समस्या में लाभकारी एंटीऑक्स डी.
अल्टिमेटम. सम्यक विद्यार्थी आंदोलनाने दिले अल्टिमेटम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय निवासी मुलांचे वसतिगृह जळगाव जामोद या वसतिगृहाला रस्ताच नाही. 8 दिवसात रस्ता बांधून द्या, अन्यथा होणाऱ्या परिणामाला सामोरे जा, प्रशासनाला दिला इशारा. गेल्या कित्येक वर्षापासून सामाजिक न्याय विभाग अंतर्गत तालुक्यातील मागासवर्गीय गरीब विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे निवासी वसतिगृह असून अनेक वर्षापासून येथील विद्यार्थी हे पाण्या पावसात, उन्हाळ्यात खडतर आणि दुर्बल अशा रस्त्याचा वापर करीत वसतिगृहात जातात. त्यांना रस्त्याने रात्री अपरात्री काही गरज पडल्यास त्या जीवघेण्या रस्त्याचा सामना करत गावात यावे लागते. रस्त्याने साप व तत्सम प्राण्यांचा जीवाला धोका त्यांना असतो. एवढे असताना सुद्धा अद्यापही या प्रशासनाने सदर रस्त्याची व्यवस्था केलेली नाही. मतदारसंघात अनेक ठिकाणी लाखो करोड रुपयाचे निधीची उलाढाल केली, पण मागासवर्गीयांच्या पिढ्या ज्या ठिकाणी शिक्षणासाठी राहून घडत आहेत अशा वसतिगृहाकडे, विशेष म्हणजे सरकारी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय निवासी मुलांचे वसतिगृह याकडे हेतू पुरस्सरपणे पाठ फिरवल्या जात आहे. या विद्यार्थ्यांची ही अवस्था पाहून, रस्त्यांची ही दुर्बलता पाहून सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर यांनी हा प्रश्न गेल्या वर्षभरापासून उचलला आहे. सामाजिक न्याय विभागाला सुद्धा या संदर्भात त्यांनी पत्रव्यवहार केला होता, मात्र अद्यापही त्या संदर्भात पावली उचललेली नाहीत. म्हणून आज 19 जून 2025 रोजी सम्यक विद्यार्थी आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून येथील गटशिक्षण अधिकारी यांच्या माध्यमाने गटविकास अधिकारी, तहसीलदार, ठाणेदार व संबंधित लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर संजय कुटे यांना सुद्धा प्रतिलिपी देण्यात आल्या. येणाऱ्या 8 दिवसात हा प्रश्न मार्गी लावला नाही तर याच ठिकाणी मरेपर्यंत आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा या निवेदनात मोहित दामोदर यांनी दिला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते सहभागी होते.
जून 2025 रोजी वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने माननीय गट शिक्षण अधिकारी जळगाव जामोद यांना निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनामध्ये प्रमुख मागणी अशी केलेली आहे, जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय विद्यार्थ्यांचं जे हॉस्टेल आहे, जे वसतिगृह आहे, त्याचा जो रस्ता आहे तो एकदम गंभीर अशा दुर्दशेत आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना चिखलाचा म्हणजे चिखलातून त्यांना जावं लागत आहे. त्यानंतर तिथं साप आणि वेगवेगळ्या पद्धतीचे अडचणी त्यांना निर्माण होत आहेत. हे लवकरात लवकर प्रशासनाने व शासनाने हे थांबवलं पाहिजे. यांना आम्ही 7 ते 8 दिवसांचा अल्टिमेटम या निवेदनाद्वारे दिलेला आहे. 8 दिवसाच्या आत जर यांनी हे काम थांबवलं नाही, तिथं रस्ता बांधून दिला नाही, तर वंचित बहुजन आघाडी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल. याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे.
वंचित बहुजन
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय सुजात दादा, आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज सम्यक विद्यार्थी संमेलनातर्फे शिक्षणाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. तांत्रिक मुद्दा आहे, विद्यार्थी दशेत असणाऱ्या मुलांना जर जीव धोक्यात टाकून त्या वसतिगृहात जाता येत नसेल तर ही बाब शर्मनाक आहे आणि संशयास्पद गोष्ट आहे की रस्ता कसा नाही आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांनी तत्काळ याच्यावर नोंद घ्यावी की त्याचा रस्ता कुठला अधिकृत आहे आणि तो तत्काळ बांधून देण्याची कारवाई याच्यावर करावी. अन्यथा वंचित बहुजन आघाडी आणि सम्यक विद्यार्थीतर्फे प्रचंड मोठं आंदोलन आणि ते आक्रमक आंदोलन असेल, एवढी त्यांनी खात्री घ्यावी.
आज दिनांक 19/6/2025 रोजी मान्य गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती जळगाव जामोद यांच्याकडे आज सम्यक विद्यार्थी आंदोलन प्रणित वंचित बहुजन आघाडी तालुका जळगाव जामोदच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले आहे. निवेदनातील मुद्दे हे आहेत की जळगाव नांदुरा रोडवर जळगाव जामोद शहरालगत मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरता वसतिगृह बांधण्यात आलेली आहेत. 15 ते 20 वर्षापासून वसतिगृह त्या ठिकाणी बांधून इमारत उभी झालेली असताना अद्यापपर्यंतही शालेय विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी जाण्या येण्याकरता रस्ता उपलब्ध नाही. ही अतिशय खेदाची गोष्ट आहे आणि प्रशासनाकरता आणि शासनाकरता ही तेवढी शर्मीची सुद्धा गोष्ट आहे. आमची शासनाला तथा प्रशासनाला आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून ही विनंती आहे की येणाऱ्या 8 दिवसाच्या आत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकरता रस्ता हा प्रशासनाने बांधून द्यावा. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अनेक अडचणीचा सामना निवासी त्या वसतिगृहामध्ये जाण्या येण्याकरता करावा लागत आहे. मेन मुख्य रस्त्यापासून किमान 200 ते 250 मीटरपर्यंत रस्ता विद्यार्थ्यांना चिखल तुडवत त्या ठिकाणी जावे लागत आहे. या सर्व गोष्टीची बाब ही अतिशय दखलपात्र आहे आणि शासनाने व प्रशासनाने त्याच त्याची अतिशय गांभीर्याने दखल घेऊन तो रस्ता तात्काळ येणाऱ्या 8 दिवसाच्या आत हा सोडवावा. अन्यथा वंचित बहुजन आघाडी व सम्यक विद्यार्थी आंदोलन तालुका जळगाव जामोद व बुलढाणा जिल्ह्याच्या विद्यमाने या ठिकाणी आक्रमक आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही व त्यापासून कोणती गंभीर परिणाम उद्भवल्यास त्यात प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील.